स्वामी समर्थांची करुणा. अक्कलकोट नगरीत एकदा दुष्काळ पडला होता. पावसाचे नामोनिशाण नव्हते. लोक उपाशी तहानलेले होते. अनेकांनी गाव सोडले, तर काहीजण स्वामी समर्थांच्या चरणी आश्रयासाठी आले. त्या दिवसांत भीमा नावाचा एक गरीब शेतकरी होता. त्याच्याकडे ना धान्य होते ना पैसा. पत्नी आजारी होती आणि घरात दोन लहान मुले होती. निराश होऊन तो स्वामी समर्थांकडे गेला आणि रडत म्हणाला, स्वामी, आता जगण्याची आशा उरलेली नाही. माझ्या कुटुंबाला वाचवा. स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. त्यांनी फक्त एवढेच सांगितले, भिवू नकोस, कर्म कर, मी तुझ्या पाठीशी आहे. भीमाला काहीच समजले नाही. तो परत गेला. दुसऱ्या दिवशी स्वामींनी त्याला बोलावले आणि सांगितले, गावाबाहेर कोरड्या पडलेल्या विहिरीजवळ जा आणि खोदकाम सुरू कर. भीमाला आश्चर्य वाटले. इतक्या वर्षांपासून ती विहीर कोरडी होती, पण स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवून तो खोदायला लागला. लोक त्याची थट्टा करू लागले, दुष्काळात पाणी कुठून येणार? पण भीमा मन लावून काम करत राहिला. तिसऱ्या दिवशी अचानक जमिनीतून पाण्याचा झरा फुटला. काही वेळातच विहीर पाण्याने भरली. संपूर्ण गाव आनंदाने धावून आले. त्या पाण्यामुळे केवळ भीमाच नव्हे तर संपूर्ण गाव वाचले. दुष्काळाची तीव्रता कमी झाली. लोकांना स्वामी समर्थांची कृपा जाणवली. भीमा पुन्हा स्वामींना भेटायला गेला. डोळ्यात अश्रू होते. तो म्हणाला, स्वामी, हे सर्व तुमच्यामुळे झाले. स्वामी समर्थ हसत म्हणाले, हे माझे नव्हे, तुझ्या श्रद्धेचे फळ आहे. ज्याच्या मनात विश्वास असतो त्याच्यावर कृपा आपोआप होते. त्या दिवसापासून भीमाचे जीवन बदलले. तो नेहमी म्हणत असेल, वजा स्वामी समर्थ म्हणजे केवळ संत नाहीत, ते आधार आहेत, धीर आहेत आणि विश्वास आहेत. बोध. स्वामी समर्थ शिकवतात की संकट कितीही मोठे असले तरी श्रद्धा, संयम आणि कर्म सोडू नये. योग्य वेळी कृपा नक्की मिळते.